आज आपल्या या प्रति भगवानगडाच्या ठिकाणी येण्याचा योग आला. भगवान बाबा आणि संघर्ष हे दोन्हीचं समीकरण एक जुळलेलं आहे. आता ज्या महाराष्ट्रातून या ठिकाणी माणसं आलेले आहेत त्यांना माहिती आहे, भगवान बाबा म्हटलं संत आहेत, मुळात ते संत आहेत, पण भगवान बाबांचा संघर्ष पाहिला तर खूप मोठा आहे. जे मेन ठिकाण आहे श्री क्षेत्र भगवानगड, त्या भगवानगडाची निर्मिती ही संघर्षातून झालेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये नारायणगड आहे. नारायणगडावरती भगवान बाबा 40 वर्ष होते. किती? 40 वर्ष. ज्या गडाचं संपूर्ण काही महंत म्हणून सांभाळ केल्यानंतर, आणि हे घोर कलियुग आहे महाराज. आता या ठिकाणी नारायण बाबा आहेत, नारायण महाराज आहेत, त्यांना माहिती आहे की समाजामध्ये साधू संतांना जेवढा त्रास होतो तेवढा कोणालाही होत नाही. भगवान बाबांचं तेज, भगवान बाबांचं ऐश्वर आणि भगवान बाबांचं ज्ञानावरती जळणारे लोक होती. म्हणून एक आक्षेप घेतला, साधूला बदनाम करण्यासाठी काही लागत नाही. तुमचा पैसा कामाला येत नाही, सत्ता कामाला येत नाही, सगळ्या गोष्टी शून्य होतात. एकमेव हत्यार वापरलं जातं ते म्हणजे स्त्री. ब्रह्मचारी माणसाला बदनाम करण्यासाठी वापरलं जाणारं हत्यार स्त्री. एक जीवनामध्ये कलंक लागला भगवान बाबांना त्या काळात. भगवान बाबांनी ज्या इंद्रियामुळे कलंक लागला तो इंद्रियच कापून टाकला. या पृथ्वी तलावरती इंद्रिय कापल्यानंतर जगलेले फक्त भगवान बाबा आहे. विज्ञान सुद्धा तिथे हात टेकलेलं होतं. 1951ला नारायणगड सोडून भगवानगड, पूर्वी धौम्यगड म्हणून म्हटलं जायचं, त्या धौम्यगडावरती एक पाल ठोकून थांबले, त्याचं नाव आज भगवानगड आहे त्या काळात. आणि मी तुम्हाला सुरुवातीला बोलून गेलो, संघर्ष आणि भगवानगड ह्या दोन्हीचं एक समीकरण आहे, भगवान बाबांचं समीकरण आहे. आज <coughs> सुरेख गीतेजी यांच्या टीमच्या माध्यमातून आपण प्रति भगवानगड पाहतो. आज अत्याधुनिक युग आहे, सगळ्या काही सुविधा मिळतात. त्या काळामध्ये भगवानगड उभा करत असताना भगवान बाबांनी जे कामगार येत होते त्यांच्यासाठी स्वतःच्या हाताने कण्या दळलेल्या आहेत. पहाटे 2 वाजता उठून भगवान बाबांनी चुन्याचा घाणा हाकलेला आहे. आणि परिसरातले संपूर्ण गावं, आज जसं तुम्ही प्रति भगवानगडाला सहकार्य केलेलं आहे, फुल नाही फुलाची पाकळी का होईना, स्व इच्छेने का होईना, तुम्ही त्याच्यामध्ये यज्ञामध्ये दान टाकलेलं.